नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
कोरेगाव पार्कच्या जमिनीचा, महारवतनी जमिनीचा जो पार्थ पवार यांच्या कंपनीने म्हणजे पार्थ पवारांनीच जो व्यवहार व्यवहार केलेला आहे महारवतनी जमिनीचा, आणि ते प्रकरण आता महाराष्ट्रामध्ये सर्वच माध्यमांच्या मध्ये फार आता चर्चेला आलेलं आहे. प्रश्न नुसता पार्थ पवार यांनी जी महारवतनी जमीन घेतली कोरेगाव पार्कची त्रेचाळीस एकर जमीन आहे, तेवढ्या पुरता मर्यादित हा प्रश्न नाही. हा प्रश्न आहे खूप मोठ्या प्रश्नाला वाचा फोडणारा हा प्रश्न आहे. कारण आपण महारवतनी जमीन महारवतनी जमिनी महारांना का मिळाल्या, त्यासाठी महारांना गावगाड्यात काय कामं करावी लागली आणि त्यानंतर महार वतन हे रद्द व्हावं यासाठी बाबासाहेबांनी मुंबईच्या त्यावेळच्या विधिमंडळामध्ये, त्यावेळेला ते मुंबईच्या कायदेमंडळात म्हणजे विधिमंडळात होते, त्यांनी खोती विरोधात जसं खोती ॲबॉलिशन बिल त्यांनी आणलं, त्याचप्रमाणे मा महार वतन ॲबॉलिशन बिल हे सुद्धा त्यांनी त्याच दिवशी आणलेलं आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे सतरा सप्टेंबर एकोणीसशे सदतीसला. मग नक्की आपण या प्रश्न जरा तपशीलवार जाऊया आणि माझी फुले आंबेडकरी आणि प्रागतिक चळवळीत काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती राहील की या प्रश्नाकडे त्यांनी दुर्लक्ष करता कामा नये. काय झालेलं आहे की आपली एकूणच समाजाची जी रचना आहे आणि विशेष म्हणजे ती जी आपल्या आपली जी गावं आहेत ती सगळी शेतीप्रधान गावं आहेत आणि त्या गावांची जी जमीन आहे, शेत जमीन आहे, मग एकूणच जमीन आहे, त्या जमिनी जमिनीचं सुद्धा जमिनीचं वाटप सुद्धा जे आहे त्याला त्या वाटपाच्या पाठीमागे सुद्धा जातीय निकष आहेत. त्यामुळं आता गावगाड्याचं काम करणारे जे जात समूह आहेत त्याच्यामध्ये महार आणि इतर सुद्धा जे त्या त्यावेळचे अस्पृश्य घटक होते त्यांचा या एकूण रहाट गाडगेमध्ये एकूणच शेत जमिनीच्या व्यवहारामध्ये, उत्पादन पद्धतीमध्ये त्यांचा फार मोठा वाटा असायचा. त्यामुळं ब्रिटिशांनी सुद्धा म्हणजे त्यांनी जो एक कायदा केला होता त्यावेळेला की Bombay Hereditary Offices Act three third, तो अठराशे चौऱ्याहत्तरचा आहे आणि महार वतन नष्ट करणारा जो कायदा, महार वतन ॲबोलिशन जो ॲक्ट आहे, ज्याला आपण असं आत्ताच्या म्हणजे एकोणसाठच्या कायद्यामध्ये त्या कायद्याचं स्पष्टपणे असं नाव आहे की Maharashtra infe inferior village Watans Abolition Act nineteen fifty nine. म्हणजे ह्या जो कायदा आहे फिफ्टी नाईनचा, फिफ्टी एटचा, फिफ्टीचा, पन्नासचा, त्याचं तुम्हाला मूळ आहे ना हे अठराशे चौऱ्याहत्तरच्या कायद्यामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सदोतीस साली महार वतन नष्ट करा हे सांगताना असं की महाराणाची जमीन दिली होती. म्हणजे महार काय करायचे, गावगाड्यांची कामं करत असताना त्यांनी झाडलोट करणं, गावाची स्वच्छता ठेवणं, जे उच्च जातीय, तथाकथित उच्च जातीय जे जमीनदार आहेत, सरंजामदार आहेत किंवा जे सो कॉल्ड सवर्ण आहेत, तर त्याच्या घरामध्ये जर एखादा मृत्यू झाला तर दुखवटे सांगणं, वाजंत्री वाजवणं, जमिनींच्यावरती देखरेख करणं, जमीन मोजत असताना साक्षीदारी करणं, रात्री जागून सुद्धा गावचं रक्षण करणं, बरं का. आणि त्याच्यानंतर जवळजवळ वेड बिगारीसारखं काम करायचं. त्याच्यासाठी या महारवतनी जमिनी, ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या इनामी जमिनी आहेत, महारवतनी जमिनी आहेत, हडक्या हडावं आहे, अशा जमिनी महारांना दिल्या. पण महारांच्या कसं आहे की या महारवतनी जमिनी, या जमिनीचे जमिनीचा उपभोग घ्यायचा महारांनी, परंतु त्या जमिनी महारांच्या मालकीच्या नव्हत्या. आणि जे गाव गावगाड्यातलं काम जे असायचं ते इतकं कष्टाचं काम होतं, पण त्या कामाचा योग्य असा मोबदला महारांना न मिळाल्यामुळे आणि महार त्या वतनी जमिनीतच अडकल्यामुळे आणि गावगाड्याच्या त्या दुष्टचक्रात अडकल्यामुळे महारांची प्रगती झाली नाही. त्यामुळे बाबासाहेबांनी काय सांगितलं की ते महार वतनच नष्ट करा आणि गावगाड्यातलं काम जे महार करतो तो त्याला योग्य असा मोबदला महारांना मिळाला पाहिजे. आणि मग त्या जमिनी सुद्धा आहे, त्या जमिनी सुद्धा महारांच्या नावावरती करता आल्या पाहिजे.
अशा तऱ्हेने त्यांनी एकोणीसशे सदतीसचं जे बिल मांडलं म्हणजे बॉम्बे असेंब्लीमध्ये, तर ते स्वीकारलं गेलं, पण ते पारित झालं नाही, पास नाही झालं. त्याच्यानंतर पन्नास साली याच महारवतनी जमिनीच्यावरती फार मोठी चर्चा झालेली, म्हणजे मुंबई प्रांत असेंब्लीमध्ये, विधिमंडळामध्ये. आणि एकोणसाठ साली, अठ्ठावन्न साली त्याचा ड्राफ्ट झाला, एकोण एकोण एकोणसाठ साली ते जे बिल आहे म्हणजे Maharashtra inferior inferior village Watan abolition bill जे आहे, ॲबोलिशन ॲक्ट एकोणीसशे एकोणसाठ हा पारित झाला. आता त्याच्यामध्ये जी ती जी महारांची जमीन होती, म्हणजे महारांच्या वरती त्यांची गावगाड्याची जी कनिष्ठ दर्जाची, निकृष्ट दर्जाची जी कामं आहेत, म्हणजे अगदी म्हणजे मृत जनावर सुद्धा वाहून त्यांनी नेणं वगैरे जी कामं होती, जबरदस्तीने लादलेली कामं होती, ती कामं त्यांची सक्ती नष्ट झाली या कायद्यामुळे. आणि मग ही जमीन जी आहे या जमिनीला शासनानं वर्ग दोन मध्ये वर्ग केलं. आता वर्ग दोन ची जमीन जी असते तिला काही निकष लागलेले असतात, म्हणजे ती जमीन जर महारांना ग्रँट करायची असेल परत तीच जमीन त्यांचीच, तर त्यांना काय नजराणा भरावा लागतो. तो नजराणा भरल्यानंतर ती जमीन त्यांच्या नावावरती ट्रान्सफर होते. पण ती जमीन या कायद्याप्रमाणे शासनाच्या ताब्यात जाते अगोदर. मग शासनाला ती जमीन तिला वर्ग दोनचे निकष लागलेले असल्यामुळे ते निकष जे आहेत, जे रेस्ट्रिक्शन्स आहेत, तर त्यानुसार त्याची पूर्तता केल्याशिवाय ती जमीन कोणाच्या नावावरती होत नाही. आता कोरेगावची जमीन जी मुळामध्ये ज्या पूर्वाश्रमीच्या महारांच्या नावावरची जमीन होती अनेक कुटुंबांच्या, तर त्रेचाळीस एकर जमीन आहे ती, तर ती जमीन ती योग्य प्रमाणे शासनानं राखलेली नाही हे त्या प्रकरणातून सिद्ध झालेलं आहे. मग जर शासनानं ती जमीन योग्य पद्धतीने राखलेलीच नाहीये आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीनं वर्ग दोनचे निकष तो व्यवहार होत असताना लावलेला नाही, त्यामुळे शासनानं, शासनाच्या कर्मचाऱ्यांनी म्हणजे अधिकाऱ्यांनी खूप मोठी चूक केलेली असल्यामुळं ती जमीन ज्यांची ती मुळात जमीन होती त्या सगळ्या महार कुटुंबांना ती जमीन परत द्यायला पाहिजे, अशी कायदेशीर तरतूद आहे. पण काय झालं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठल्याही गावाचा, तालुक्याच्या गावाचा, शहरांच्याच जा, तिथे या दलितांच्या जमिनी सरळ सरळ शासकीय कार्यालयांसाठी, म्हणजे पंचायत समितीचं कार्यालय असो की ग्रामपंचायतीचं कार्यालय असो की शा शासकीय रुग्णालय असो की बस स्टँड असो, बरं का, याच्यासाठी सरळ सरळ शासनानं या आपल्या कब्जामध्ये घेतलं. पुरेसा मोबदला न देता महाराष्ट्र आणि सगळीकडे झालं. हजारो एकर जमीन, लाखो एकर जमीन अशा पद्धतीने महाराष्ट्राकडून काढून घेण्यात आली. तसाच प्रकार आदिवासींच्या बद्दल झालाय. मुंबई सुद्धा जी आताची जी महा महानगर आहे त्याच्यात जी आदिवासी राहायचे त्याच्या आदिवासीच्या वस्ती आहेत कुठे? सर्व आदिवासींच्या आणि दलितांच्या जमिनी या अशा बळकावण्यात आल्या. आणि या बळकावण्यामध्ये सत्ताधारी, सत्ताधाऱ्यांचे प्रकार दोन आहेत, एक प्रत्यक्ष सत्तेत असलेले सत्ताधारी आणि त्याच्या विरोधात असलेले सत्ताधारी, पण त्याचा वर्ग एक आहे. मोठ्या प्रमाणामध्ये दलितांच्या ह्या सगळ्या जमिनी सगळे कायदे पायदळी तुडून या धनदांडग्यांनी गिळंकृत केलेल्या आहेत. मुंबईत ते घडलेलं आहे, ठाण्यात ते घडलेलं आहे, नागपुरात ते घडलेलं आहे, हे सगळं महाराष्ट्रात घडलं आहे. आता याच्यासाठी मुद्दा असा आहे की महारवतनी जमिनी ज्या आहेत त्या कशा पद्धतीनं गिळंकृत केलेल्या आहेत, धनदांडग्यांनी जातदांडग्यांनी कशा बळकवलेल्या आहेत, त्याचा मागोवा घेण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी आणि त्याच्यावर उपाययोजना करण्याच्या बाबतीमध्ये हे देण्यासाठी, कार्यक्रम देण्यासाठी एक पाटील समितीचं गठन झालं होतं. आज तागायत कित्येक वर्ष झाली त्या पाटील समितीचा अहवाल आलाच नाही. तो अहवाल विधिमंडळाच्या दोन्ही पटलावरती, एका पटलावरती आला नाही, तो अहवाल दाबण्यात आलेला आहे. म्हणून इथलं उदाहरण सांगतो मी, या नालिंबीपासून, ही नालिंबी गाव, इथून तर अगदी महाराष्ट्रापर्यंत सहाशे एकर जमीन अदानीला देण्यात आलेली आहे किंवा त्यांच्या हस्तकाला देण्यात आलेली आहे. या जमिनीच्या मध्ये मोठ्या प्रमाणात जमिनी आदिवासींच्या आहेत, दलितांच्या आहेत, त्या ट्रान्सफर झाल्या कशा? वर्ग दोनच्या जमिनी ट्रान्सफर होतात कशा? याच्यामध्ये महसूल खात्यातले सगळे अधिकारी जे सत्ताधारी राजकीय नेत्यांच्या प्रभावाखाली असतात, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आणि दलितांना अक्षरशः दडपून त्यांच्यावर जबरदस्ती करून हे सगळे व्यवहार केले जातात. आणि हा फार मोठा प्रश्न आहे, कारण जमीन हे आपल्या देशामध्ये ते उत्पन्नाचं मूलभूत साधन आहे. ते साधनच तुमच्याकडे हिसकावून घेण्याचं कारस्थान कित्येक वर्षापासून सुरू आहे. आता याच्यामध्ये असं एक प्रकरण घडलं राजस्थानमध्ये घडलं की एक जमीन दलितांची होती, ते त्या उद्योजकाने ती घेतली, त्याला कमी पैसे दिले, जे बाजार मूल्य असतं जमिनीचं तेवढे दिले नाही, पण ती जमीन त्याच्या नावावरती झाली. त्या दलिताला वाटलं आपल्याला फसवलेलं आहे, म्हणून तो न्यायालयात गेला, राजस्थानच्या उच्च न्यायालयात गेला जयपूरच्या, आणि त्याच्यानंतर त्याला सुप्रीम कोर्टात जावं लागलं, सर्वोच्च न्यायालयात. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये तुम्हाला सांगतो त्या त्या केसचं जजमेंट माझ्या हातामध्ये आहे. म्हणजे ही जी केस आहे ही ही जजमेंट सप्टेंबर वीस दोन हजार बाराचा आहे. सुप्रीम कोर्टाने असं जजमेंट दिलंय, असा आदेश दिला, जजमेंट दिला, निकाल दिला, निर्णय, की ती जमीन दलितांची असल्यामुळे आणि त्यांना योग्य ते मूल्य न दिल्यामुळे ती जमीन ट्रान्सफर जी झाली ते रजिस्ट्रेशन रद्द करण्यात आलं. आणि त्याचप्रमाणे शासनानं ती जमीन ताब्यात घेऊन कॉन्फिस्केट करून त्या मूळ दलिताला परत करण्यात यावी. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा सगळ्या भारत देशाला लागू आहे. आपल्या भारत देशामध्ये जे प्रत्येक राज्य आहे त्याचे जमिनीचे विषय आणि पर्टिक्युलरली म्हणजे टेनन्सी ऍक्टच्या बाबतीमध्ये जे कायदे आहेत ते वेगवेगळे आहेत. महाराष्ट्राचा Tenancy Act nineteen forty eight जो आहे तसाच तेलंगणाचा नाही, तसाच हरियाणाचा नाही, परंतु जवळजवळ त्या कायद्यांच्या मध्ये एक समान सूत्र आहे की वर्ग दोनचे जे निकष आहेत ते सगळ्यांनी पाळले पाहिजेत आणि दलितांच्या जमिनी जर असं लुबाडल्या असतील तर या सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे ही ऑर्डर त्यावेळचे जज म्हणजे जस्टिस दीपक मिश्रा आणि के एस राधाकृष्णन यांनी ही ऑर्डर दिली. परंतु हा निकाल आल्यानंतर सुद्धा भारतातली एक कुठला कुठलीही जमीन, कुठलाही भूखंड जो दलितांचा बळकावलेला आहे तो त्यांना परत दिला गेलेला नाही. आणि व्यवस्था जी मुळात आहे ही धनदंडक्यांची, जात जात दांडक्यांची ब्राह्मणी व्यवस्था.
दलितांना जमिनी म्हणजे त्याला मिळताच कामा नये, जर असतील तर त्या बळकावायच्या कशा? आणि संपूर्ण यंत्रणा जी आहे महसूल यंत्रणा या राजकीय प्रभावाखाली, आपलं आपलं राजकारण हे जातीय राजकारण आहे, जातीय जातीय राजकारणाच्या प्रभावाखाली आणि सगळे अधिकारी सुद्धा जातीय मानसिकतेचे असतात, त्यामुळे दलितांच्या जमिनी मोठ्या प्रमाणात बळकावलेल्या आहेत. पार्थ पवारचं जे प्रकरण आहे ते हिमनगाचं एक छोटंसं टोक आहे, पण लाखो एकर जमिनी ज्या बळकावलेल्या आहेत त्याचं काय करणार? आणि या सुप्रीम कोर्टाच्या निकालाचं काय? बारा सालचा निकाल आहे. म्हणून माझं काय म्हणणं आहे की पाटील समितीचा अहवाल आज शासनानं पटलावरती आणलाच नाही महार वतनी जमिनीच्या बाबतीत. मग शासनानं नवीन आयोग स्थापन करावा, दलितांच्या आदिवासींच्या जमिनी ज्या वर्ग दोनच्या आहेत किंवा त्यांच्या वंश परंपरागत ज्या जमिनी आहेत, इनामी जमिनी आहेत, हडक्या आढळाच्या जमिनी आहेत, त्या ट्रान्सफर ज्या झालेल्या आहेत, ज्या बळकावलेल्या आहेत, त्या दुसऱ्यांच्या नावावरती झालेल्या आहेत, या जमिनीचे सर्व व्यवहार रद्द करायला पाहिजे आणि त्या जमिनीच्या कशा पद्धतीनं त्या हडपण्यात आल्या त्या बाबतीमध्ये अहवाल हा विधान भवनाच्या दोन्ही पटलांच्या वरती जाहीर केला गेला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, पार्थ पवारने हा जो प्रकार केलेला आहे त्याच्या कंपनीचा नव्याण्णव टक्के शेअर त्याचे आहेत आणि एक टक्का ज्याने तो व्यवहार केला त्याचे, अरे पण तो त्याचा पार्टनर आहे ना, त्यामुळं थर्टी फोर प्रमाणे जेवढा तो दोषी आहे त्याच्यापेक्षा जास्त दोषी हा आहे, पार्थ पवार आहे. आणि मग जर दलितांच्या जमिनी ग्रॅब करण्याचा ग्रॅब करण्याचे जे कारस्थान आहे, कारस्थान सगळे सामील आहेत. जरी अजित पवार म्हणत असतील की मला काही माहिती नाही, तर हे त्यांचं ढोंग सगळ्यांना माहिती आहे. त्या सुप्रिया सुळे ताई बोलतात की माझा जो भाचा आहे पार, मी त्याच्याशी बोलले, तुमचा काही घरगुती प्रश्न आहे का? हा प्रश्न एका समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. तर माझं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीने दलितांच्या जागा ग्रॅब करणारे जे लोक आहेत त्यांच्यावरती S C S T atrocities prevention act म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद आणि त्याच्या अमेंडमेंट त्याप्रमाणे ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. आणि जिथे जिथे दलितांच्या जमिनी ग्रॅब केलेल्या आहेत त्याच्या सगळ्या जमिनींचा व्यवस्थितपणे चौकशा करून सगळे पुरावे बाहेर आणून त्या त्या प्रकरणामधले जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती सुद्धा ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ऍक्ट लागू झाला पाहिजे. आणि यासाठी आंबेडकरी, फुले आंबेडकरी विचारांच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, तरुणांनी पुढे येऊन हा प्रश्न हाती घेतला पाहिजे. कारण तुम्हाला सांगतो मी, विकासाच्या नावाखाली आता मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्ट्यांच्या जागा बळकवायचा प्रयत्न शासकीय पातळीवर होणार आहे, शासनाचं धोरण ठरलेलं आहे. असं जर झालं तर सगळा कष्टकरी वर्ग, दलित, शोषित, आदिवासी सगळे श्रमिक सुद्धा उद्ध्वस्त होणार आहेत. आणि म्हणून हे जे सत्तेत बसलेले लोक कशा पद्धतीचे लुटारू आहेत, हे कशा पद्धतीचे दरोडेखोर आहेत, याचं चित्र पार्थ पवारांच्या या जमीन घोटाळ्याच्या प्रकरणातून बाहेर आलेलं आहे. गंमत अशी वाटते की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असतानाच प्रकरण बाहेर आलं कसं, त्या खूप काढलं कसं गेलं, याच्यामध्ये सुद्धा एक राजकीय काय म्हणतात त्याला की अंतर्गत संघर्ष आहे. कदाचित अजित पवारांचे पंख कापायचं काम अनाजी पंतांनी सुद्धा केलं असेल. तर ही सगळे भांडणं आहेत, पण मूळ मुद्दा बाहेर जात नाही, बाजूला जाऊ शकत नाही. आज तुम्हाला सुद्धा अंबरनाथचं पण बघा ना, प्रत्येक शहरात बघा जाऊसईला काय चाललेलं आहे. हे जे अंबरनाथचं रेल्वे स्टेशन आहे त्याचं मूळचं नाव हाल्या गेट, त्याचं मूळचं नाव हाल्या गेट, एकोणीसशे पन्नास पंचावन्न पर्यंत हाल्या गेट होतं. कशामुळं बाजूला हाल्याचा पाडा आहे आणि हाला हा हाल्या हा कातकरी आहे. आणि शिवाजी चौकापासून वरवली स्टेशन पर्यंत सगळी जागा त्या हाल्याची होती. आदिवासीची लँड गेली कुठे सर? आदिवासींच्या दलिताची जागा तुम्हाला मी अंबरनाथचं सांगतो परत एकदा, सगळ्या ठाणे जिल्ह्याचं सांगेल तुम्हाला. हे जे आता नाट्यगृहाचं उद्घाटन झालं, सर्कस ग्राउंड, हे मुळात आहे कोणाचं? हे तायप्पा महाराज आहे, तायप्पा कांबळेचं. सगळे असे सगळी जुनी कागदपत्र, दस्तावेज नष्ट करायचं काम महसूल खात्याचं कार्य महसूल खात्याच्या कर्मचाऱ्यांनीच केलेलं आहे. इथे मी वंदना टाकी करतो, आता मोठं तिथे काहीतरी मोठा कॉम्प्लेक्स झालेला आहे विमको नाक्यावर, ती जागा कोणाची? ती जागा कोसगावची आमच्या जिजाबाई जाधवची जागा ग्रॅब केली जागा. आमच्या दर्ग्याच्या समोर, चिंचपाड्याच्या समोर एक चर्च झालेला आहे, मोठं चर्च. तिथे कोसगावच्या दलितांचं म्हणजे स्मशानभूमी होती, जागा ग्रॅब झाली. सगळीकडे सगळ्या सगळ्या आपल्या राज्यभर आणि देशभर अशा तऱ्हेने दलितांच्या जागा हडपल्या गेलेल्या आहेत. त्या जागा परत मिळायला पाहिजे. त्यासाठी हा सुप्रीम कोर्टाचा निकाल जो आहे हा फार मोठा आधार होऊ शकतो. जे कोणी जिज्ञासू असतील त्यांना मी तो निकाल बरं का, त्याची हार्ड कॉपी विनामूल्य द्यायला तयार, पण यासाठी आंदोलन झालं पाहिजे.
राजस्थानचं प्रकरण आहे का?
हे राजस्थानचं प्रकरण आहे, पण ते सुप्रीम कोर्टाचं असल्यामुळे तो निकाल सगळ्या सगळ्या देशाला लागू आहे.
बरोबर.
बरोबर. त्यामुळे महारवतनी जमिनीच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये हा प्रश्न तेव्हा सुटेल ज्या वेळेला सगळे दलित आदिवासी एकत्रित येऊन, बरं का, हा सगळा इतिहास खोदतील, सगळी जुनी कागदपत्र बाहेर काढतील आणि धनदांडग्यांनी आणि जात दांडग्यांनी त्यांच्या गिळलेल्या जमिनी त्यांच्या घशात हात धरून बाहेर काढतील, तेव्हाचा प्रश्न सुटेल. याच्यात कदाचित महाराष्ट्रामध्ये यादवी होऊ शकते, पण तिलाही तयार राहायला पाहिजे. तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेला पार्थ पवारांनी जो जमीन घोटाळा केलेला आहे महारवतनी जमिनीचा, त्याच्यातून बाहेर आलेला आहे. त्याबद्दल आपण त्यांचं खरं म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे, कारण त्यांना एवढं कळलं नाही की घोटाळे करायचे असतात. एवढा मोठा आदर्श त्यांच्या समोर आहे, त्यांचे स्वतःचे वडील, नाही का? तर प्रकरण करायची तर ते उघडकीला यायला पाहिजेत, नाही का? याचं थोडंसं तंत्र जोपासायचं असतं, त्याच्यात ते चुकले आणि त्यांची सगळ्या भानगडी बाहेर आले. अजून महाराष्ट्रातल्या मोठ्या प्रमाणात सर्व भानगडी बाहेर काढायचं काम हे संविधानवादी जनतेने केलं पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि जय हिंद.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.